नमस्कार, माझं नाव आहे सागर यादव. वडिलांचं नाव लक्ष्मण यादव. ह्यो व्यवसाय आमचा कमीत कमी आजोबापासनं चालू आहे. आणि सुरुवातीला आजोबा काय करायचे, तबले, परत सोर कांड्या, म्हणजे जी सनईची व कांडी आहे का नाही ती काढायची, ढोल, परत ढोलकी, ही टर्निंगचं फक्त काम आमच्याकडं होत होतं पूर्वी, आजोबा करायचे. त्याच्यानंतर ही निम्मच काम कसं अर्धवट म्हणून एका दुकानदारांना आमच्या आजोबांना विचारले. त्यांना ते असे गट्टे असतात का नाही तबल्याचे, ते सकट बनवून घालायचे. मग ते निम्मच का काम म्हणून त्यांच्याकडून ही पुडी बांधायला शिकवली त्या दुकानदारांनी. त्यावेळेला म्हणजे परिस्थिती आमची म्हणजे एकदम गरीब, अशी फिरती चालत असायची. आजोबांची घरं म्हणजे कमीत कमी जी काय आता धनगर समाज आहे का नाही भटकी, त्या प्रकारे आमचा समाज भटक्यात म्हणजे ही गाव हिथं काम नाही गावलं की पुढच्या गावाला काही ला लाटणी रवी जसं घावल तसं मुसळ, परत चाडी पेरायची, परत लाटणी रवी ह्यो व्यवसाय असायचं. आणि आजोबांना भाव चार, एकूण ती पाच जण. मग ती पाचीही आजोबा आमचे हीच काम करायचे, लाटणी रवी. मग कुठल्या गावाला एकसारखेच ती पाची जण एक कुटुंब होतं ही. आणि नंतरनं वाढलं, पण हे आमचे जे आजोबा होते हे मेन होते, त्यांना मार्गदर्शन देणारे. मग ह्यांनी ही जास्त म्हणजे इकडं वळली, मग ढोलकी तबला ही बनवायला लागले. पण परंतु जागा स्थिर नसल्यामुळं हिथं म्हणजे ही गाव आवून त्यावेळेला एकदम साधं होतं. हिथं म्हणजे जास्त वाहन बिन काय नव्हतं, पब्लिसिटी अजिबात नव्हती काय, त्यामुळं कामामुळं फिरायला जायला लागत होतं. हिथनं निघलं की पाटण ही जी गावं आहेत का नाही आपली, मसूर उंब्रज ह्या लाईननं सरळ चालत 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 फिरत निघायची, हळूहळू चिपळूणला पोचायची. घाट वळडायला कमी कमी एक महिना लागायचा त्यांना चालत. त्यावेळेला रोड म्हणजे एकदम एकदम साधे, आत्ता रोड चांगलं झाली ती, पण पायांना म्हणजे चप्पल नसायची ह्यांच्या, काय नसायचं, लय गरीब परिस्थिती, अंगावर कपडे चांगले नसायचे ह्यांच्या. एवढं काम करायचे, पण ह्यांना कुटुंब जास्त, फॅमिली जास्त असल्यामुळं ह्यांना कमी पैशामध्ये काम करायला लागायचं. आणि लोक म्हणजे काय करायची, पूर्वी पैसे जास्त नसायचे, अन्नावारी काय काय कामं करायची ही ही लोकं.
त्याच्यानंतर आमच्या आजोबांना मुले तीन, त्यातला मुलगा माझा वडील लक्ष्मण औंधकर. ही काय करायचे, टर्नकाम आजोबांचे शिकले. शिकल्याच्या नंतर कमीत कमी वाड्यामध्ये वाद्याचं काम म्हणजे हार्मोनियम वाजवायचे. त्याच्यानंतर त्यांनी हार्मोनियम वाजवता वाजवता तमाशामध्ये काय काय होते, कोकणमध्ये तमाशा आमचा होता. शिवराम उंबळीकर, लक्ष्मण औंधकर पार्टनरशिपमध्ये तमाशा काढला. पार्टनरशिपमध्ये तमाशा काढल्यामुळं आ दोन म्हणजे आत्ते आमचे दोघंजणी होते. इकडचे घाटावरचे कलाकार नेऊन तिकडं सुपाऱ्या करायचे, पण तीनशे रुपयाच्या पगारामध्ये होती त्या. परिस्थिती नाजूक. परत ती सोडलं. मग आम्ही मोठे जसे झालो तसं आम्ही काय म्हणलं, या आपला हा यो व्यवसाय आपला करूया, वाद्याचं काम जी जुनं आहे तीच आपलं सोनं आहे. असं मिळून मी मी स्वतः शिकलो वडिलांच्या हाताखाली. आणि हे हळूहळू हळू जशी पैसे वाढतेली, पहिल्या कामाला आम्हाला रेट मिळत होता तबल्याच्या पुडीला पाचशे रुपये, शाईला दोनशे रुपये. अशा परिस्थितीमध्ये एक बँकेचे कर्ज काढून ही दुकान उभं केले. ही दिसतंय ही दुकान. त्याच्यानंतर दोन हजार बारामध्ये हे दुकान उभे केले. आजोबाच्या नंतरनं वडील, वडिलांच्या नंतर आम्ही घेतली. नंतरनं आता मुलांना शिक्षण देतो आहे. आता एकच मुलगा तयार बनवतो, त्याचं नाव आहे ओमकार यादव. त्याच्यानंतर ना आता मी स्वतः टर्न करतो तबले आणि स्वतः बनवतो शाईबी, पूर्ण अखंड तबला बनवतो. आणि आमच्या मार्केटमध्ये आता तीनच दुकान म्हणजे जास्तमध्ये फॉर्ममध्ये आहे ती चालूमध्ये, गडहिंग्लज, औंध आणि एक साखरवाडी. पकवाजामध्ये एक नंबर. ही तीनच दुकानं आता म्हणजे हे आपल्या भागामध्ये फक्त साखरवाडीकर आणि औंध एक, आणि दुसऱ्या भागामध्ये कोल्हापूर साईडला ते गडहिंग्लजवाले, हेच म्हणजे आता स्टॉप लेवलला चालली आहे ती. आणि कमी कमी आमची सेवा कीर्तनकारापासून ती जेवढा जो भाग जे आहे विटा, सांगली, मिरज, मिरजला मार्केटिंग असून बी आमच्या दुकानाची तिकडं जास्त म्हणजे हे नाव आहे. कमीत कमी सातारा, खाली मोहोळ, आटपाडी, दिघंची इथपावतर आपली काम आहे ती.
आमच्या मागं भरपूर चॅनलवाले लागले, पण आम्ही त्यांना ही व्हिडिओ करू दिलं नाही. फक्त ह्यांना Sk marathi ह्या चॅनललाच आम्ही फक्त हो म्हणलो आणि हे व्हिडिओ बनवला आम्ही. आभार मानतो त्यांचे आम्ही.